पुण्याला वैकुंठाला गेलो होतो मी. त्या ठिकाणी सन्माननीय संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे या दोघांच्या फ्युनरलमध्ये मी सहभागी पण झालो होतो पुण्याला 24 तारखेला. त्यावेळेला मी त्या ठिकाणी जगदाळेंच्या मुलीला आसावरीला पण भेटलो होतो आणि त्यांनी मला जे काय माहिती सांगितली ती सांगितलं तर अक्षरशः अंगावरती काटा उभा राहिला. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की भारतातील आता सगळ्यात लोकांनी एकत्रितपणे येऊन हा पाकिस्तान नावाचा देश हा या जगाच्या नकाशावरूनच मिटवला पाहिजे. ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आतंकवादाला पोसलं जातं. दुर्दैवाने आतापर्यंत आपण सगळे करार पाळले. इंदिरा गांधींनी 1972 साली केलेला जो करार होता, शिमला करार, त्या करारान्वये आपल्याला एलओसी पार करता येत नव्हती. आता मात्र त्यांनीच तो करार तोडलेला असल्यामुळे आता एलओसी पार करून जो काश्मीर व्याप्त म्हणजे आपला पीओके आहे तो ताब्यात घेतला पाहिजे. आणि त्या शहबाज शरीफ पंतप्रधान आहे त्याला हे सांगितले पाहिजे, शाहबाज शरीफ तेरे हाथ पे वो लकीर नहीं और कश्मीर तेरे बाप की जागीर नहीं. काश्मीर आमचं आहे आणि आमचंच राहणार. आणि म्हणून तिकडे राहणारे जे मुसलमान बांधव आहेत काश्मीरमध्ये, त्यांनाही आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही जर त्या लोकांना सहकार्य करणार असाल, तुमच्या घरामध्ये थारा देणार असाल, तर तुमच्यावर सुद्धा उद्या हा देश बहिष्कार जर टाकला तर तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला खायप्याचे वांदे होऊन जातील. आणि म्हणून आम्ही देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे तर पावलं उचलतीलच. आता जल वाटप जो करार आहे त्याच्यावरती पण त्यांची चर्चा चाललेली आहे, कारण तोही निर्णय होईल. पण आता कुठेतरी अंतिम निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे आणि तो निश्चितपणे अंतिम निर्णय देश आणि देशाची जनता आणि केंद्र सरकार घेईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि माझ्या या सगळ्याच जे माझे हिंदुस्थानातले बांधव पहलगामला शहीद झाले एक प्रकारे, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि म्हणून आम्ही आता तिकडे त्या ठिकाणी आता आम्ही एक निषेध मोर्चा काढून भोईवाडा नाक्यावरती जाणार आहोत, त्यांना श्रद्धांजली अर्पण करणार आहोत.
सर, चित्रपट आणि क्रिकेटच्या बाबतीत सुरुवातीपासूनच मनसेची भूमिका राहिली आहे की पाकिस्तानी क्रिकेटपटू असतील किंवा अभिनेते असतील यांना आपण थारा देऊ नये. आगामी काळामध्ये काही चित्रपट प्रदर्शित होत आहेत, आपण आपली भूमिका काय?
नाही, मला वाटते की आमच्या पक्षाची अत्यंत स्पष्ट भूमिका आहे की पाकिस्तानी कलाकार असोत किंवा सिंगर असोत किंवा आणखीन कोण असोत, मग क्रिकेट असोत नाही तर आणखीन कोणी, त्यांना या भूमीवर पाऊल ठेवू द्यायचं नाही आणि त्यांच्यासोबत आपणही संबंध ठेवायचे नाही. आपले संबंध तोडले पाहिजेत. खरं पाहता क्रिकेटपटूंनी सुद्धा ठीक आहे, खेळ आहे, आपण त्याच्या राजकारण आणू नये अमुक तमुक, पण ज्या वेळेला तुमची भाषा विचारली जात नाही, तुमचं राज्य विचारलं जात नाही, तुमचा देश कोणता ते विचारलं जात नाही, तुमचा धर्म ज्यावेळेला विचारला जातो आणि त्यात तो कसा धर्म आहे ते बघून गोळ्या घातल्या जातात. तर आपण पण जशास तसं टीट फॉर टॅट असंच उत्तर दिलं पाहिजे असं आम्हाला असं वाटतंय.
नरेंद्र मोदी आणि अमित शहांची भूमिका इथे खंबीर आहे असं वाटतं का?
राष्ट्रवादी
केंद्र सरकार खडेतोड उत्तर देत आहे की कमी पडते? कारण सुरक्षेवरनं सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित.
तर त्यांनी प्रामाणिकपणे कबुली दिलेलं आहे की आमची सुरक्षा यंत्रणा जी आहे ती कुठेतरी कमी पडलेली आहे आणि ती जर त्यांनी कबुली दिलेली असेल तर भविष्यामध्ये तशा चुका होणार नाहीत. कारण 7-8 लाख सैन्य आपलं तिकडे असताना जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर करायचं काय? आणि म्हणून त्यांनी जर सांगितलंय तर याच्या पुढे पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याला जगाच्या नकाशातून मिटवला पाहिजे.
सर एक हिंदी,
चला,
अनिल देशमुखांसंदर्भात एक महत्वाचं विधान होतं.
सर हिंदी बोला ना.
त्यांचं म्हणणं आहे की धर्मावरतून असं कुठलंही अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही की धर्मावरतून ही मारहाण झालेली आहे.
अहो ज्यांना मारहाण झाली त्यांनी सांगितलं ना, मी सांगतोय ना, परवा मी अंतर्विधीला जाऊन आलो ना, अंत्यविधीत जाऊन आलो त्याला मला कळलं ना, ते धर्म विचारला आणि नंतरच केले गेलेले कृत्य आहे ते, आणि त्याच्यात स्थानिक लोक पण सहभागी होती तिथली.
राष्ट्रवादीची भूमिका कशा प्रकारची वाटते एकंदरीत? कारण त्यांचं म्हणणं आहे की चौकशी होऊ द्या, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी समोर येतील.
नाही, मला असं वाटतं की आता राजकारण करण्यापेक्षा आता देशाच्या मागे सरकार कुठलंही असो त्यांच्या मागे उभं राहणं अत्यंत गरजेचं असं मला वाटतं, राजकारणाविरहित.
सर हिंदी में बोल दीजिए.
मैं ये चाहता हूं कि हिंदुस्तान का पाकिस्तान के ऊपर पूरा बहिष्कृत पाकिस्तान को करना चाहिए, उनका जो देश है उसको ही मिटाना चाहिए, खत्म कर देना चाहिए. वो आतंकवाद का पोशिंदा है, आतंकवाद को संभल रहा है और उसके लिए ये सब कुछ चल रहा है. और इसलिए मुझे ऐसा लगता है कि पाकिस्तान के खिलाफ पूरे दुनिया से पाकिस्तान के खिलाफ लोग उठने चाहिए और पाकिस्तान नाम का देश खत्म होना चाहिए, ऐसा मुझे जहां तक लगता है.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.